नमस्कार मंडळी, कसे आहात? चला शॉपिंगला गेलेलो. <laughs> शॉपिंग काय आणली बघू शकताय, दोन दोन पिशव्या भरून. आणि दोन्ही पिशव्यामध्ये काय माहिती आहे का? खाऊच खाऊ, सगळा खाऊ आणलाय. खाऊची शॉपिंग केली. <laughs> चला बघूया मस्तपैकी. हे बघू शकता, हे घेतलेलं आहे खाऊ, बेकरीत आणले बरं का. हे आहे, छान लागतं असं दुपारच्या वेळी खायला, 4 वाजता आपलं बरं वाटतं. हे आहे मस्तपैकी मॅगी. हे आपण उद्या पाणीपुरी करायची आहे, पाणीपुरीचा मसाला आणलेला आहे. अजून काय आहे बघू शकता, चकली आणलेली आहे, छान वाटली, चांगली होती, म्हणजे ताजीच आहे, कालच केलेली आहे. म्हटलं चला घेऊ, चकली आणलेली आहे. हे बघू शकताय. तर ते करायचं आहे जरा मोठे पाव आणलेत, बन पाव आणलेत मोठे, मस्तपैकी बर्गर करायचं. हे जरा काळंच वाटतंय, असू दे आता. बर्गरसाठी पाव आणले. हे क्रीम रोल आणलेत, क्रीम रोल. ही आहे खारी, 70 रुपये पावशेर खारी. खारी ह्याच्यात काय आहे, केक आहे, पेस्ट्री केक आहे. आणि हे आपले तिखट समोसे आहेत, कुरकुरीत समोसे आहेत, छान. अजून काहीतरी आहे वाटतं ह्याच्यामध्ये, बघूया. हा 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 हा, हे मला खायचं होतं म्हणून हे घेतलं मला, बनपाव उद्या चहाबरोबर खाते. हे आहे एका पिशवीतलं एवढं आहे खाऊ, बघू शकता. आता ह्या पिशवीत काय, हे चिरमुरे आणलेले आहेत, भडंग करायचं आहे, भडंगसाठी चिरमुरे आणलेत. आणि हे चिवडा करायचा आहे, ह्याच्यासाठी भाजके पोहे आणले, अर्धा किलो आहेत. ह्याच्यात आणलेले आहेत मस्तपैकी वडापाव, वडापाव आणि कढी वडापाव आणले. हे कढी आहे, कढी, आणि ह्याच्यात वडापाव आहेत. अजून काय आहे, खूप काय काय. हे फरसाण आणलं आहे, एक मला ह्याच्यात खायचं आहे, चिरमुऱ्यात टाकून फरसाणा खायचा आहे म्हणून फरसाण आणलं आहे. आणि हे बघू शकता, हँडवॉशची बोटल एक नव्हती, नवीन आणलेली आहे हँडवॉश बोटल.
नवीन चाकू आणलाय भाज्या चिरायला. छान दिसली, क्वालिटी छान आहे म्हणजे मस्त. चाकू एक आणला. हे बघू शकता, मस्त कप आहे. अरे अरे, उद्घाटन झालं. एक कप आणलेला आहे छान. ही पाणीपुरीसाठी शेव आणली. हे आपलं असंच खायला आणलेले आहेत. वाटाणा. हे आपले सॉक्स आहेत छोटे, मुलीसाठी आणले आहेत म्हणजे. आणि ह्याच्यात आहे चॉकलेट्स. मस्तपैकी असा दोन पिशव्या भरून खाऊ आणलेला आहे. खाऊ आणि शॉपिंग कसं आहे? <laughs> मस्त ना? चला या खायला.